नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी केंब्रिज इंटरनॅशनल सी बी एस ई स्कूलचे स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनात इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य रंगमंचावर सादर करून सर्व पालकांची मने जिंकली. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संकल्पनेवर आपले ग्रुप इव्हेंट सादर करून चांगले संदेश देण्याचा प्रयत्न केला. तसेच या स्नेहसंमेलनात रंगमंचावर मराठी भाषेतून नाटक सादर करण्यात आले. या नाटकातून सर्व धर्म समभावाचा संदेश सर्वांना दिला गेला. तसेच इंग्रजी भाषेतून सुद्धा एक नाटिका सादर करण्यात आली, त्यातून सुद्धा मौल्यवान संदेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता साहेब हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे संस्थापक चेअरमॅन माननीय पृथ्वीराज पाटील सर, संस्थेचे ट्रस्टी माननीय वीरेंद्रसिंह पाटील, संस्थेचे कॅम्पस समन्वयक माननीय सतीश पाटील सर, शाळेचे प्रशासक रफिक तांबोळी सर, उपमुख्याध्यापिका पद्मा सासनूर मॅडम, समन्वयिका अश्विनी येलकर मॅडम, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या स्नेहसंमेलनाचे स्वागत आणि प्रास्ताविक समन्वयिका अश्विनी येलकर यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांची ओळख समन्वयिका वंदना डोंगरे यांनी केलं. शाळेचे वार्षिक अहवाल वाचन उपमुख्याध्यापिका सौ पद्मा सासनूर यांनी केले. या प्रसंगी पाहुणे आपल्या मनोगतात म्हणाले की सर्व भाषा जीवनामध्ये महत्त्वाच्या भूमिका पार पाडत असतात. मराठी भाषा असो किंवा इंग्रजी भाषा, या सर्व भाषा जीवनात अतिमहत्त्वाच्या भूमिका पार पाडत असतात. आता इंग्रजी भाषा ही जागतिक भाषा झाली असून या भाषेचे महत्त्व खूप आहे, म्हणून इंग्रजी भाषा शिकणे ही काळाची गरज आहे. या प्रसंगी संस्थेचे चेअरमॅन माननीय पृथ्वीराज पाटील सर म्हणाले, शाळेतून मुलांचा सर्वांगीण विकास होत असतो. मुलांच्या जीवनामध्ये प्रत्येक भाषेचं महत्त्व खूप आहे आणि म्हणून सर्व भाषा शिकणे ही सध्याची गरज आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी अरणी सासनूर, समृद्धी पाटील तसेच विद्यार्थी आयुष जाधव, जेसन सावनूर, परिधी वांदे, ऑलिव्ह मंडा यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रशासक रफिक तांबोळी सर यांनी मानले आणि कार्यक्रम संपन्न झाला.